2005-6 दरम्यानचा तो काळ. त्यावेळी BPL, Hutch, Tata Indicom, Bharti cellular म्हणजेच एअरटेल यांचे मोठेवाले सिम असायचे. त्याच काळात एका कंपनीचे जाडजूड टाईपचे कडक मोबाईल होते. सिम टाकला, मोबाईल स्विच ऑन केला की दोन हात यायचे, हँडशेक व्हायचं आणि म्युझिक वाजायची आणि खाली नाव यायचं नोकिया. हो, मोबाईल फोनच्या विश्वातला बिग डॅडी नोकिया. बघा, फक्त नाव घेतलं आणि गेला ना थेट 15-20 वर्ष मागे. 80-90च्या काळातला असा एकही माणूस नसेल ज्याने नोकियाचा मोबाईल वापरलाच नसेल. गरिबांपासून श्रीमंतांपर्यंतच्या व्हरायटी असलेल्या नोकियाने एकेकाळी असा मार्केट जाम केला होता की बाकीच्या कंपन्या त्याच्या आसपास सुद्धा नव्हत्या. नोकिया जगातला अनडिस्प्युटेड किंग होता. त्याचवेळी चायनाचे मोबाईल सुद्धा चालायचे, पण नोकिया भाई नोकियाच होता. पण एक असा फेज आला आणि नोकियासारखा दिग्गज मार्केटमधून गायबच झाला. आज नोकिया हयात जरी असला तरी जी उंची त्याने काही वर्षांपूर्वी गाठली होती ती आत्ता तरी शक्य नाही. पण नोकियाचा डाऊनफॉलला नेमकी कारण काय होती जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याच्या आधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या इतर अपडेटसाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. आधी जरा नोकिया नॉस्टॅल्जियाच्या ट्रिपवर जाऊन येऊया. तर नोकियाने आपला सर्वात पहिला मोबाईल Nokia 1011 GSM launch केला. 1992 साली हा फोन आला आणि सगळं जग अवाक झालं. अवाक होण्याचं कारण सुद्धा तसंच होतं, कारण आपल्या पॉकेट पर्समध्ये मावणारी ती गोष्ट होती. याआधी मोबाईल आले होते पण ते चांगलेच मोठे होते. यानंतर मोबाईल ब्रँडच्या जगात नोकिया हा एक तगडा गडी आल्याची चर्चा सगळीकडे झाली. आपला पहिला मोबाईल चालला म्हणून त्यांनी आणखी काही सिरीज सुरू केल्या आणि पुढच्या 6 वर्षातच लिडिंग कंपनी असलेल्या मोटोरोलाला मागे टाकलं. यानंतर 2003 साली नोकियाने काढला 1100, जो भारताच्या प्रत्येक घरात हमखास होताच याची हमी मी देतो. हा जगातला सर्वात विकला गेलेला मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस ठरला. यातला स्नेकचा गेम तर भाई खेळून खेळून बोर सुद्धा होत नव्हता. नंतर नोकियाचे अनेक GSM phone आले. यामध्ये Nokia 1110, 1116, Nokia 1200 2000 ते 2005च्या दरम्यान आले आणि नोकिया जगातल्या प्रत्येक श्रीमंत आणि गरीब घरात सुद्धा पोहोचला. आपला मार्केट वाढतोय हेरल्यानंतर त्यांनी 2005 नंतर आणखी काही ब्रँड काढायचं ठरवलं आणि आले Nokia 1616, Nokia 1650, जो प्रेग्नेंट व्हायचा म्हणजे त्याची बटणं पुढे यायची. यानंतर Nokia 1661, Nokia 1680 वाली सिरीज असे काही मोबाईल आले. यामध्ये FM radio सुद्धा होता. मस्त इयरफोन्स टाकायचे आणि 91.1 FM वगैरे ऐकत फ्लेक्स करायचं. तसं नोकियाचा पहिला कॅमेरा फोन म्हणजे 7650 हा 2002 सालीच आला होता, पण सर्वसामान्य लोकांसाठी हा महागडा होता. त्यामुळे यांनी एक शक्कल लढवली, आपल्या नव्या सिरीजमध्ये कॅमेरा टाकला आणि मग काय, मार्केटमध्ये फक्त नोकियाचीच हवा. कॅमेऱ्याच्या आधी आणखी एका नोकिया मोबाईल बद्दल सांगतो. एक होता जो मोबाईलच्या दुनियेतला भाईच म्हणायला लागेल, तो होता Nokia 3310. ए नुसता जाडजूड, ज्याने ज्याने त्याला विकत घेतला तिथं तो डॉन सारखाच जगला. त्याच्यातली एक खासियत म्हणजे हा खूप स्ट्रॉंग होता, दुसरं म्हणजे जबरदस्त बॅटरी बॅकअप आणि तिसरं म्हणजे यातले गेम्स. स्नेकच्या गेट नंतर pairs 2, space impact, 1 to me हे गेम चांगलेच गाजले आणि हा असा व्हायब्रेट व्हायचा की तुमचं तंगडं तुटलंच म्हणून समजा. बरं, आता परत कॅमेऱ्यावर येऊ.
नोकियावाल्यांना वाटलं की कॅमेरासोबत मोबाईल काढला की 100% गाजणार आणि तेच झालं. सगळीकडे नोकियाचीच हवा झाली. मोबाईलमध्ये कॅमेरा आणणारी नोकिया ही पहिलीच कंपनी ठरली. पुढे आणखी वेगवेगळे हँडसेट आले. तुम्हाला एक त्यातला 6600 माहितीच असेल, असा लोध्यासारखा मोबाईल होता, पण प्रचंड चालला होता. त्यातच एक एन सिरीज सुद्धा आली होती. त्यात N70, N71, N72, N73, N95, N97 सगळीकडे नुसते हेच फोन्स दिसायचे. म्हणजे ज्यांच्याकडे हा मोबाईल आहे तो श्रीमंत असाच समज होता. काही युनिक आणि गेमिंगचे मोबाईल सुद्धा नोकियाने काढले होते, ते म्हणजे नोकिया एंगेज आणि 7600 3G phone. यांच्यानंतर आणखी एक मोबाईल प्रचंड प्रचंड गाजला, माझ्याकडे सुद्धा होता, तो म्हणजे एक्सप्रेस म्युझिक. याला जबरदस्त आवाज होता. पोरं कॉलेजमध्ये नुसतं यावर वाईब करायचे. यामध्ये वेगवेगळ्या सिरीज आल्या. नोकियाने पुन्हा दाखवून दिलं की आम्हीच किंग आहोत. याच दरम्यान टच स्क्रीनचा दबदबा वाढत होता. आधी कसं फक्त आयफोन वाल्यांनीच टच स्क्रीन स्मार्टफोन काढला होता. त्यानंतर चायना मोबाईल सुद्धा मोठ्या संख्येने टच स्क्रीन मध्ये उतरले. काहीतरी वेगळं वाटतंय म्हणून सगळे चायना मोबाईल सुद्धा घेत सुटले होते. पण हीच ठिणगी होती की आता बटनवाल्या मोबाईलच्या मार्केटला टच स्क्रीन मोबाईलचा धोका आहे. 2007 मध्ये नोकियाने 51.8 बिलियन युरो म्हणजे भारतीय पैशांमध्ये 30,000 कोटींचा बिझनेस केला होता. 2007 मध्ये जागतिक बाजारपेठ नोकियाचा 40% हिस्सा होता. नोकिया सक्सेसच्या शिखरावर होता. त्यांना वाटलं की आपण अफोर्डेबल मोबाईल सुद्धा काढतो आणि श्रीमंतांसाठी आपली वेगळी रेंज आहे, त्यामुळे हे टच स्क्रीन आपलं काही वाकडं करू शकणार नाहीत. पण हाच अहंकार नोकियाला नडला. जेव्हा नोकियाला त्यांच्या चुका कळल्या तेव्हा थोडा उशीर झाला होता. तोपर्यंत ऍपल आणि गुगल आधीच बाजारात आपला जम बसवून होते. त्यांचंच बघून पुढे Samsung, Motorola, Vivo, Oppo, Micromax, Xiaomi, Sony यांनी टचस्क्रीन बनवायला सुरुवातच केली होती. आता नोकियाचा बाजारातला वाटा सतत कमी होत होता. Nokia Symbian OS जुना झाला होता आणि अँड्रॉइड OS आणि iOS साठी त्याचा कोणताही मेळ नव्हता. पण तरीही त्यांनी 2008 साली Symbian touchscreen smartphone Nokia 5530 आणि 500 एक्सप्रेस म्युझिक काढला, पण तो इतका चालला नाही. नोकियाने ऍपलच्या आयफोन आणि गुगलच्या अँड्रॉइड फोन्सना कॉम्पिटेटर म्हणून स्वीकारलंच नाही. त्यांना वाटलं की कोणतीही कंपनी त्यांच्या बाजारपेठेतला वाटा गाठूच शकत नाही. पण हा त्यांचा गैरसमज होता. त्यांनी मोबाईलची क्रांती ओळखली होती, पण स्मार्टफोन क्रांती ओळखण्यात ते कमी पडले. याच दरम्यान स्वस्त अँड्रॉइड फोनचा मारा नोकियावर पडला. यामध्ये चायना आघाडीवर होते. आणि याच वेळी नोकियाने अजून एक मोठी चूक केली, ती म्हणजे ओलिपेक्का कलासो यांना नोकियाचा CEO बनवलं. ओलिपेक्का यांचाही बिझनेसच्या बाबतीत जुनाट विचारच होता. त्यांचाही असा समज होता की जे नोकियाने करून दाखवले ते जगात कोणाला शक्य नाही आणि त्यांनी स्मार्टफोन आणि अँड्रॉइडला वेडं समजलं. इथेच गुंता वाढला, सोबत इंटरनल मॅटर सुद्धा वाढले आणि नोकिया ढूस झाला. मोबाईलच्या जगात क्रांती घडून बाजारपेठेत अव्वल ठरणारी नोकिया कंपनी पूर्णपणे गायबच झाली. आज मोजकी लोक नोकिया वापरत असतील आणि लोकांच्या हातात मोठ्या संख्येने आयफोन्स आणि इतर स्मार्टफोन दिसत आहेत. नोकिया बाजारात लीडर कसा झाला तर मजबूत आणि युजर फ्रेंडली फोन्स, इनोव्हेशनवर फोकस, समाजातील प्रत्येक वर्गासाठी फोन्स तयार करणं आणि उत्तम डिस्ट्रीब्युशन वर्क. म्हणजे त्यावेळी जवळपास 150 देशांमध्ये नोकियाचा बोलबाला होता. पण नोकिया मार्केटमधून बाहेर कसा झाला तर टच स्क्रीनचा उशिरा केलेला स्वीकार, जुनीच ऑपरेटिंग सिस्टम सुरू ठेवली, अँड्रॉइडच्या बाबतीत गफलत आणि स्लो मोशन झालेलं इनोव्हेशन. नोकियाच्या डाऊनफॉलवरून एकच कळून येतं की टेक्नॉलॉजीमध्ये राजा असणं महत्वाचं नसतं, तर बदल स्वीकारणं महत्वाचं असतं. ओव्हर कॉन्फिडन्स नडला आणि नोकिया बंद पडला. पण तरी आयुष्य तेव्हा सुंदर होतं जेव्हा टच स्क्रीनचे मोबाईल नव्हते. मी तर FM वाला Nokia 1650 वापरला होता. तुमच्याकडे कोणता नोकियाचा मोबाईल होता, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.